Nashik Shivsena नाशिकबाबत महायुतीत मोठा निर्णय. मुख्यमंत्री शिंदेंचा गोडसेंना सबुरीचा सल्ला, समर्थक आक्रमक. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. नाशिक मतदारसंघाचे खासदार हेमंत गोडसे यांचे उमेदवारीचे प्रयत्न पुन्हा एकदा फोल ठरले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाशिकची जागा राष्ट्रवादी अजित पवार गटाला सोडल्याचे स्पष्ट केले. त्यामुळे खासदार गोडसे यांच्या पदरी निराशा पडली आहे. आता नाशिकमधील गोडसेंच्या समर्थकांनी मात्र आक्रमक भूमिका घेतली आहे. गेल्या आठवडाभर नाशिकची जागा शिंदे गटाला मिळावी यासाठी स्थानिक पदाधिकारी आणि खासदार हेमंत गोडसे यांचे जोरदार प्रयत्न सुरू होते. या प्रयत्नांना मुख्यमंत्र्यांच्या पातळीवर दोनदा नकार मिळाला. आज दुपारी पुन्हा एकदा खासदार गोडसे यांनी पालकमंत्री दादा भुसे यांच्यासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. यावेळी पदाधिकारी नाशिक मतदारसंघाबाबत आग्रही होते. मात्र महायुतीच्या चर्चेत ही जागा सहकारी पक्षाला गेल्याचे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले. आता इच्छुकांनी सबुरीने वागावे असा सल्लाही यावेळी त्यांनी दिला. महायुतीच्या जागा वाटपात नाशिक, धाराशिव, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, कल्याण, संभाजीनगर आणि पालघर या मतदारसंघाबाबत वाद होता. तिन्ही घटक पक्षातील नेत्यांना हे मतदारसंघ हवे होते. त्याबाबत एकमत होण्यासाठी वरिष्ठ नेत्यांच्या झालेल्या चर्चेत नाशिक आणि धाराशिव हे दोन मतदारसंघ राष्ट्रवादीचे अजित पवार गटाला सोडण्यात आले आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्ग हा मतदारसंघ माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांच्यासाठी भाजपाला देण्यात आला आहे. पालघर हा मतदारसंघ देखील भाजपकडेच असेल. या तडजोडीमध्ये ठाणे, कल्याण आणि संभाजीनगर हे तीन मतदारसंघ शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटाला मिळाले आहेत. या तडजोडीमुळे नाशिक आणि धाराशिवच्या शिंदे गटाच्या इच्छुकांची मोठी कोंडी झाली आहे. धोरणात्मक निर्णय म्हणून वरिष्ठ स्तरावर असे निर्णय घ्यावे लागतात. त्यामुळे इच्छुकांनी सबुरीने वागावे असा सल्ला मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिला. दरम्यान महायुतीच्या या जागावाटपात नाशिकचा मतदारसंघ अजित पवार गटाला सोडल्याने खासदार गोडसे यांचे समर्थक चांगलेच संतापले आहेत. त्यांची प्रतिक्रिया समाज माध्यमांवर लगेचच उमटली. खासदार गोडसे यांच्या समर्थकांनी लढणार पण आणि जिंकणार पण अशा पोस्ट केल्या आहेत.
मुख्यमंत्र्यांच्या सबुरीच्या सल्ल्यानंतर खासदार गोडसे यांच्यासह त्यांचे समर्थक आक्रमक झाल्याचे दिसून येत आहे. काही कार्यकर्त्यांनी बंडखोरीचे संकेत देत जाहीरपणे नाराजी आहे. महायुतीमध्ये जागावाटपावरून झालेल्या तडजोडीत शिवसेना ठाकरे गट सोडून भाजपला पाठिंबा दिलेल्या काही खासदारांवर हा मोठा अन्याय असल्याची भावना पसरली आहे. त्यामुळे येत्या काळात नाशिकचे राजकीय चित्र कसे असणार याकडे लक्ष असेल. दरम्यान येथील नाराजीचा फटका महायुतीला बसण्याची शक्यता राजकीय वर्तुळातून वर्तवली जात आहे. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.